परत एकदा स्वागत आहे Pravas Kokancha Marathi YouTube चॅनलमध्ये. तर काल रात्री आम्ही इथे स्टे केला होता महिमतगडावर. त्याच्यानंतर आता आम्ही चाललो आहे जो गड फिरण्यासाठी, तर तेथील काय काय गो गोष्टी आहेत त्या थोड्याफार तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. आणि बघू शकता पाठीमागे सगळेजण आता आम्ही चाललो आहे. अकरा वाजलेत, सकाळी उठायला पण लेट झाला. तर बघू शकता समोर देऊळ, तुम्हाला उंबराचं झाड दिसतं, त्याच्यामागे तुम्हाला एक विठलाई देवीचं आपल्याला मंदिर बघायला भेटतं या साईडला. तुम्हाला आम्ही रात्री इथे झोपलो होतो त्या साईडला, इथे कारण डोंगर वगैरे येत होते म्हणून, आणि सगळं सामान वगैरे इथेच आहे. जेवण वगैरे केलं तर तुम्हाला बघायला भेटेल पहिल्या ब्लॉगमध्ये. आणि आणि हे बघू शकता विठलाई देवीचं मंदिर आहे निगुडवाडीमधलं, महिमतगडावरचं. कारण तुम्ही समोर बघू शकता की महिमतगडावरती तीन तोफा आहेत तिकडे तुम्हाला बघायला, एक छोटे दोन छोटे आहेत आणि एक मोठी तोफ तुम्हाला इकडे बघायला भेटेल. एक नंबर आहे मित्रांनो. ह्या बघू शकता तीन तोफा आहेत पहिल्या काळातल्या, एकदम एकदम जड आहेत. ही मधली जी तोफ आहे ती एकदम जड आहे. ह्या दोन तोफा जरा आहेत. आणि या तोफांबद्दल थोडीफार माहिती आपल्याला माझा मित्र राज बोले थोडीफार सांगितणार आहे. तर तोफा पहिल्या काळात महाराजांच्या वेळी होत्या, बरोबर आहेत ना?
हम्म.
त्यांचं वैशिष्ट्य काय सांग मला.
वैशिष्ट्य काय ना, मला फक्त एवढंच माहिती आहे की दोन प्रकारच्या तोफा असायच्या, दगडी तोफा आणि ह्या साच्यातल्या आहेत.
हम्म. आणि
दगडी तोफा आहेत त्या पार्ट पार्ट करून बनवायचे आणि ही याच्यामध्ये अं, साचा असायचा, साच्यामध्ये धातू ओतून ह्या तोफा बनवायच्या.
हम्म.
ही त्यातलीच वाटते, धातू
ही धातूची आहे आणि ह्या सगळ्यात दोन तिन्ही पण धातूच्या आहेत ना?
ह्या धातूच्याच वाटतात म्हणजे. हा धातूच्याच आहेत.
हां, तर बघू शकता ह्या तीन तोफा आहेत आणि त्या साईडला व्ह्यू बघू शकता कसं आहे. आणि तिकडे एक मंदिर आहे विठलाई देवीचं समोर, आणि तो समोर बघताय तर तिकडचा एक बुरुज आहे तो. आणि इकडे समोर सगळं व्ह्यू दिसतं, पूर्ण डोंगर दिसतो, सह्याद्री पर्वत सगळ्या दिसतात त्या साईडला. तर इकडून जर तोफा बघून आला असेल तर त्या साईडला तर तिकडे जातो रस्ता, तो बुरुजाकडे जातो रस्ता. तिकडे अर्धा तास जायला लागतो बुरुजाकडे, बुरुजाकडे जायला लागतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पहिल्या काळातलं तुम्हाला अवशेष थोडंफार बघायला भेटतं. इथे महल वगैरे असू शकतं, राजवाडा वगैरे असू शकतं इथे, कारण आम्हाला पण थोडीफार माहिती नाही, थोडीफार माहिती आहे तेवढी सांगतो. इथे अवशेष दिसतात आम्हाला. आणि इथे विठलाई देवीचं मंदिर समोर तुम्हाला बघायला भेटतं. इथे रात्री आम्ही झोपलो होतो, कारण त्या साईडला आतमध्ये झोपला भेटलं नव्हतं. बघू शकता कशी तिकडे स्वच्छता आहे, एकदम सुंदर. तुम्ही जर इकडे आलात तर वगैरे कचरा करू नका, फक्त एवढंच सांगतो. पण आता आम्ही जस्ट निघालो इथून आणि जातो. आता तुम्हाला इथेच घोडे जे महाराजांच्या काळामध्ये जे घोडे धुवायचे ते तळ तुम्हाला इथे बघायला मिळतं. बघू शकता इथे घोडे धुवायचं तळ तुम्हाला इथे बघायला भेटतं. आणि इकडचा परिसर बघता आता सध्या ऊन आहे, त्याच्यामुळे सगळी झाडं वगैरे सुकलेत. आणि इथे जेव्हा पावसातून पूर्ण पाणी भरतं या साईडला.
त्यानंतर त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे शंकराचं मंदिर, महादेवाचं मंदिर आपल्या इथं बघायला भेटतं.
तो बघ एक चौथरा दाखव.
स्टॉक असून देत ना.
आणि इथे तुम्हाला एक चौतारा भेटतो जुन्या काळामधला, जो महाराजांच्या काळातला मधला चौतारा तुम्हाला इथे अजून एक बघायला भेटतो. आणि तिथे वरती एक हनुमान हा हनुमानाचं मंदिर आहे, ते बघायला भेटतं.
मग देवांवर टाक.
हे देवाला देतो.
ना पाणी प्यायला दुसरा पुढे आहे ना.
आणि ह्याचं पण घेऊया ना.
त्यात पाणी नसेल जास्त.
संपलं पाणी. कुसला.
हे बघू शकता महादेवाचं मंदिर आणि त्याच्या साईडला आहे हनुमानाचं मंदिर. हे बघू शकता इथून. आणि इथून जायला वरती टिकमक टकमक टोक आहे ना, तिथे जाण्यासाठी रस्ता या साईडून बघायला भेटतो आपल्याला. आता आम्ही त्या साईडलाच जाणार आहोत. आम्ही चाललो टकमका टोकावर. तिकडचा जो व्ह्यू तुम्ही बघताय तो एक नंबर क्लास असतो आणि एकदम नजर तिथला जो व्ह्यू तो एक नंबर भारी असतो मित्रांनो. तर तिकडे चाललो होतो सगळेजण. तुम्ही आता वाट बघू शकता तिकडे जाताना कशी आहे.
कसा?
त्यानंतर मित्र इकडचा जो व्ह्यू बघाल तो क्लास आहे. इकडच्या ज्या वाटा वगैरे बघता तुम्ही, तो एक बुरुज आहे तिकडचा. या किल्ल्याला तीन एकूण बुरुज आहेत, त्यातला हा एक बुरुज आहे, त्या साईडला एक आहे आणि त्या साईडला एक आहे तिकडे. ते मित्रांनो आता चाललोय बुरुजाकडे वरती. हा जो बुरुज बघता तिकडचा समोरचा, तो एक समोरचा बुरुज आहे. एकूण तीन बुरुज आहेत आणि नऊ तळे आहेत आणि तीन तोफा आहेत. अशा ह्या प्रचितगडाला लाभलेले असे दुर्मिळ असं अभयारण्य रण वन तुम्हाला बघायला भेटतं इथे. खूप धमाल झालं, खालून खालून चालत आलो तो. आणि आताचा रस्ता बघा असा एक नंबर क्लास आहे. अजून वरती जो तुम्हाला दिसत असेल टकमक टोक, तिकडे आपल्याला जायचं आहे. तिकडून जो व्ह्यू दिसतो, जी तुम्हाला सगळे डोंगर वगैरे सह्याद्री दिसतो, तो त्या साईडून दिसतो वरतून टकमक टोकावरून पूर्णपणे. आता वरती जाऊया जरा लवकर. चढाव बघताय बघा कसा एक नंबर, एकदम असं उभा आहे आणि वरपर्यंत जातो टकमक टोकावर. आणि खाली पूर्ण दरीसारखं आहे, जर पाय निसटला तर डायरेक्ट खाली. तर जाऊ पुढे जरा, अजून जायचं आहे, पाच मिनटं लागतील. तुम्हाला मी टकमक टोकावर जाताना माझे पाय पण सरतात, दाखवतो टकमक टोक. हे बघा मित्रांनो कसं चढायला लागतं वरती, एक नंबर डेंजर आहे आणि मस्त आहे.
आता जाऊया वरती लवकर. हे बघू शकता वाट कशी आहे. त्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो आम्ही सगळेजण. तो क्षण आला. आता आम्ही आलेलो टकमक टोकाकडे. इथे सगळेजण बसलेत, दमले सगळेजण बघू शकता. आणि हा पूर्ण सह्याद्रीचा कट्टा तुम्हाला बघायला भेटतो.
म्हातारा तो कागद हात होता तो गरम करून खाल्लेला.
या साईडला एक कोल्हापूर जायला रस्ता वगैरे तुम्हाला त्या साईडला दिसतात. समोर तिकडे कोल्हापूर जायला रस्ता आहे. आणि ह्या साईडला बघताय, इकडे बघताय वरती खोबरं खातात.
तू घरी आहेस की?
आणि ह्या साईडला रस्ता आहे तो निगुडवाडीकडे जातो, तो समोरचा दिसतोय ना तो वाला. आणि इकडे सगळा रस्ता ह्या साईडला काय माहीत नाही थोडंफार.
ते तिकडे कोणतं रे वाडी गाव आहे?
आणि तुम्हाला बोललो होतं की ह्या महिमतगडाला तीन बुरुज आहेत. तो एक बुरुज तिथं आहे, एक बुरुज पा पाठीमाग आहे. आणि ते समोर जे मुख्य द्वार तुम्हाला दिसतं तिकडचं जो झेंडा दिसतो तुम्हाला ते एक त्या साईडला एक द्वार आहे, ते बुरुज आहे एक. आता सध्या दिसतोय तुम्हाला टकमक टोकाकडे सगळेजण. खूप मस्त वाटलं वरती यायला. कसं वाटतं, कसं वाटलं वरती यायला?
मस्त मज्जा आली.
कोणाची मदत झाली तर आपण आता विचारूया अनिकेतला. तर इकडे येऊन तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं.
मी त्याला ठेवत होतो.
वरती येऊन जो आपण नजारा आपण पाहतो ते बघून खूप बरं वाटतंय.
तुझं पडलं काय?
आज जेवढा थकवा आला होता तो आज वरती येऊन खूप बघून जरा बरं वाटतंय. आता एकदम फ्री झालोय.
कमी आलाय थकवा, थकवा कमी आला मी.
हम्म? तर थकवा कमी झाला.
आणि असं सुंदर रम्य असा व्ह्यू आपल्या समोर दिसतोय.
कट पडले.
त्या ठिकाणी लिंगाचा डोंगर आहे
आणि जर पावसातून तुम्ही बघाल तर एक नंबर आहे. काय लिंगाचा डोंगर.
तो, तिथनं सात धबधबे दिसतात आपल्याला महाबळेश्वरचे आणि तिकडनं धबधबा पडतो सात.
हम्म हम्म
परत आहे ना
हम्म हे जे गाव दिसतंय
कुठं ते तिथे पुढं जे मंदिर दिसतं ना त्या अंगवलीतलं मठ आहे तो.
हा मठ.
हम्म. आपल्या रस्त्याने जाताना दिसतो ना तो.
हा, आणि इथे ही निगुडवाडी आहे. आणि ज्या रस्त्याने आपण आलो तो रस्ता इकडचा आहे.
काही नाही गुरुवार
ठीक आहे.
अजून बनतोय.
आणि इथे देऊळ कुठलं गेलं ते आपण वरतून बघत होतो ते ग्रामदेवतेच्या कुंडीमधलं ते
हम्म, ते ज्या ते बघ.
ते या साईडला आहे. मित्रांनो मी आता आलो जस्ट आता टकमक टोकाकडे. आणि हा गड असा अपरिचित आणि दुर्मिळ असा गड आहे, Mahimatgad. तर आम्ही आता सगळेजण मित्र वरती इकडे आलो. तुम्ही बघू शकता हा जे टकमक टोकावरून सगळं सह्याद्रीचा नजारा तुम्हाला बघायला भेटतो. पूर्ण सगळं आपल्याला इकडचं जो नजारा, सगळी देऊळ वगैरे सगळं गाव वगैरे तुम्हाला इकडचे बघायला भेटतात. आणि तुम्ही इकडे बघू शकता या साईडला, या साईडला आपल्याला महाबळेश्वरचं ते काय
लिंगाचा डोंगर.
लिंगाचा डोंगर आहे तो ह्या साईडला आहे, त्या साईडला. आणि इकडे सगळे पूर्ण गाव आहेत, त्या साईडला कुंडी आहे वगैरे तुम्हाला बघायला भेटते. आणि त्या साईडला पण कुंडीचं एक देऊळ, ग्रामदेवतेचं मंदिर आहे तुम्हाला ह्या साईडला बघायला भेटतं खाली. आणि पूर्ण ह्या गडाला एकूण तीन बुरुज आहेत. आणि तो एक बुरुज त्या साईडला तुम्ही बघू शकता, देऊ का त्या साईडला एक बुरुज आहे आणि तिकडे एक बुरुज आहे, ह्या साईडला खाली एक बुरुज आहे.
इकडे दाखवा, या साईडला एक खाली बुरुज आहे आणि जो मूल दरवाजा, मुख्य दरवाजा तुम्हाला जो बघायला भेटतो त्या साईडला एक बुरुज आहे. आणि या घरा या ह्या महिमतगडाला नऊ एकूण तळे आहेत आणि एक घोड तलाव आहे आणि तीन तोफा आहेत. अशा तोफा मिळून ह्या गडाचं पूर्ण रूप एकदम सुंदर बनवतो मित्रांनो. आणि जर तुम्ही या पावसातून जर कधी आलात तर एक नंबर आहे मित्रांनो. या नक्की या गडाला, महिमतगडा, आणि ट्रेकिंगसाठी हा गड एक नंबर क्लास आहे. आता सध्या आलोय महिमतगडाच्या महादरवाजाच्या पाशी आणि इथे तुम्हाला हा दरवाजा तुम्ही बघताय तो एक नंबर दरवाजा, एकदम भक्कम दरवाजा आहे आणि असा मोठा दरवाजा आहे. आणि हे बांधकाम अजून तुम्ही बघताय जे दरवाजाचं, महादरवाजाचं, ते एक नंबर आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक पाण्याचं तळ बघायला भेटतं आणि हा तुम्हाला पूर्ण महिमतगडाचा पूर्ण नकाशा तुम्हाला बघायला भेटतो. याच्यावर तुम्हाला जे वरतं तुम्हाला जो झेंडा दिसतोय ते टकमक टोक म्हणून ओळखलं जातं. आणि ह्या द ह्या ह्या महिमतगडाला नऊ तळी, तीन तोफा आणि तीन बुरुज आहेत तुम्हाला बघायला भेटतात. आणि वरती विठ्ठलाईचं मंदिर आहे, विठ्ठलाई देवीचं मंदिर तुम्हाला बघायला भेटतं. आम्ही आता सध्या वरतून जाऊन आलो आहे आणि तुम्हाला आता मी एक तळं दाखवतो पाण्याचं, तिथे तुम्ही सगळेजण पाणी पिऊ शकता. आणि हा महादरवाजा तुम्ही समोर बघू शकता पाठीमागे. तर बघूया आपण आता पाण्याचं तळी बघूया. तर तुम्हाला मी दाखवतो पाण्याचं पि पिण्याचे पाणी कसं आहे इथे. हे तुम्ही बघू शकता पाणी आहे इथे, तळं आहे मोठं, ह्याच्यामध्ये वगैरे मासे वगैरे तुम्हाला तिथे बघायला भेटतात. सध्या हे मासे सोडलेले आहेत इथे,
दिसला काय मोठा वाला नाही काय?
मोठावाला नाहीसला. तेव्हा तुम्हाला पाणी भरायचं असेल ना तेव्हा आहे ना हे पहिलं असं करायला लागतं, म्हणजे पाण्याच्या वरची जी पूर्ण घाण आहे ती काढायला लागते. त्यानंतर आपण पाणी भरायचं आणि पाणी पद्धत, पाणी भरण्याची पद्धत पण कशी आहे ती बघू शकता इकडे. आणि तो बघा केवढा मोठा मासा आहे, त्याच्यामध्ये मग दोन मासे सोडलेले आहेत.
पाणी एकदम शार्प आहे.
तुम्ही बघताय ते एकदम थंड आहे मित्रांनो. आणि पाणी पद्धत भरण्याची पद्धत बघा कशी आहे, असं पाणी भर भरायचं. आणि तुम्हाला हे पाणी जे बघताय हे पूर्ण शुद्ध पाणी, याच्यामध्ये थोडी पण तुम्हाला घाण दिसणार नाही मित्रांनो. आणि एकदम थंड पाणी आहे मित्रांनो. याच्यानंतर तुम्हाला मी फक्त व्ह्यू दाखवतो जो महिमतगडावरनं दिसतो. हा आहे महादरवाजा. महादरवाजाच्या वरती चढलात तुम्ही, त्याच्यानंतर तुम्हाला इकडे ही पायटन वगैरे हा रस्ता येतो वरती. त्याच्यानंतर तुम्हाला हा झेंडा इथे लावलेला तुम्हाला दिसतो. आणि त्या साईडला जे कुंडीमधलं ग्रामदेवतेचं मंदिर आहे तुम्हाला तिकडे समोर बघायला भेटतं तिथे. आणि हा पूर्ण पर्वतरांगा आहे, सह्याद्रीचा पर्वतरांगा तुम्हाला ह्या साईडला बघायला भेटतं. आणि जो इकडून रस्ता येतो समोरून तो दिसतो तुम्हाला रस्ता, तो कोल्हापुरातून येतो डायरेक्ट महिमतगडावर. सध्या रस्त्याचं काम चालू आहे, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर असंच जर व्हिडिओ माहीत गाड्याचे जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच कंटेंटसाठी अशाच कंटेंटसाठी हा व्हिडिओ बघत राहा. तर आता जाऊया आपण घरी, कारण वाजले तर एक वाजायला आलं. आणि सगळेजण बघू शकता तिकडे मस्त आहे की पाणी आहे, थंड पाणी एकदम. तुम्ही बघितलं असेल तर एकदम थंड पाणी आहे, एक नंबर पाणी आहे. तर एकदम शुद्ध आणि थंड पाणी, त्याच्यामध्ये दोन मासे पण आहेत. आणि इकडचा जो व्ह्यू बघाल तो एक नंबर आहे. आणि आता आम्ही चाललो आहे घरी सगळेजण. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा. Tata, bye bye.